पोखर्णी देवीतील बाळासाहेब पवार यांच्या शेतामध्ये आलो. आंबा बघितला, पेरूची झाडं बघितली, रक्तचंद्र झाडं बघितली आणि सागवानाची थाटी बघितली. तीन एकर ते चार एकरमध्ये हे आंबा त्या त्या बनवलेला आहे. बाग बघता मन हर्षून गेलं. अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे जोपासना झाडाची केली आहे. पाण्याची सुविधा, विहीर, बोर, शेड, राहण्याची व्यवस्था सगळी काय केलेली आहे. छान पद्धतीनं उपासना केलेली आहे, त्याची झाडाची जोपासना केलेली आहे. तरी त्यांना आम्ही धन्यवाद देऊ शकतो. मलाही असं करावं वाटत आहे, कारण टाईम नसल्यामुळं करावं. सो निर्मलाताई बाळासाहेब पवार यांच्या पत्नी स्वतः रात्रंदिवस झटून झाडाला पाणी पाणी देण्याचे व्यवस्थापन, स्वतः देखभाल करणे. परत पवार सर चार वाजता शाळा सुटले की शेतात येतात आणि झाडाची जोपासना करतात. चांगल्या पद्धतीनं झाडाची जोपासना निर्मलाताईंनी केलेली आहे. तरी त्यांना सहकार्य म्हणून त्यांचे मालक स्वतः राबतात, चार वाजता रात्रंदिवस झटतात आणि चांगल्या पद्धतीनं झाडाची जोपासना केली आहे. तरी बी त्यांना धन्यवाद देऊ शकतो. बाई माणूस असून चार किलोमीटर येऊन घरून काम सावरून येऊन करणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही. तरी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.